समजावण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, हे आयुष्य आहे. आयुष्य हे सुख आणि दुःख दोन्हींनी भरलेलं असतं. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही समस्या चालूच असतात. जसं की कोणाच्या पैशांच्या संबंधित समस्या असतात, कोणाच्या आयुष्यात शिक्षणासंबंधित समस्या असतात, कोणाचा व्यापार नीटसा होत नसतो, कोणाला संतान प्राप्ती होत नसते, तसेच काहींना स्वतःचं घर घ्यायचं असतं. याबद्दल प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी समस्या सुरूच असतात आणि जो तो त्या समस्या सोडवण्याच्या मागे लागलेला असतो. क्वचित एखादी व्यक्ती आपल्याला मिळवणे देखील कठीण आहे की ज्या व्यक्तीच्या आयुष्यात काही समस्या नाही. म्हणजेच काय, तर प्रत्येकाला दररोजच्या जीवनात काहीतरी समस्यांचा सामना करावाच लागतो. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लवंग तुम्हा सर्वांना माहीतच असेल, तर त्या लवंगेचे 5 महाउपाय सांगणार आहेत. हे लवंगाचे उपाय केल्यामुळे जर तुमचे मुलं चिडचिड करत असतील, त्रास देत असतील, व्यवस्थित अभ्यास करत नसतील, तर यांसारख्या ज्या समस्या आहे त्या समस्या सोडवण्यासाठी हे लवंगाचे उपाय आपल्याला मदत करतील. अगदी छोटे छोटे हे लवंगाचे उपाय आहेत की जे तुम्ही अगदी सहजरित्या करू शकता. असे कोणते ते उपाय आहे लवंगाचे ते आपण जाणून घेऊया. पण त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही आपले व्हिडिओ जर फेसबुक पेजवरही बघत असाल तर आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लवंगांचा उपयोग बऱ्याच पूजांमध्ये केला जातो हे तुम्हाला माहीत असेलच. त्याचबरोबर लवंग जर देवी लक्ष्मीच्या पायाशी वाहिली तर देवी लक्ष्मी देखील प्रसन्न राहते, हे देखील तुम्हाला माहीत असेल. देवी लक्ष्मीला देखील लवंग अतिशय प्रिय आहे. आज आपण यापेक्षा जरा वेगळे उपाय बघूया. तर बघा, बऱ्याच लोकांना नोकरी करण्याची इच्छा असते, पण त्या अगोदर जो इंटरव्ह्यू द्यायचा असतो त्याबद्दल अनेकांच्या मनात भीती असते. साहजिकच प्रत्येकाच्याच मनात इंटरव्ह्यूबद्दल भीती असते. मग त्यामुळेच बरेच लोक भीतीपोटीच इंटरव्ह्यूमध्ये देखील फेल होत असतात. ते त्यांना हवी ती नोकरी करू शकत नाही. त्यांच्यात ती क्वालिटी असते, ते हुशार असतात, पण इंटरव्ह्यूची भीती त्यांच्या मनामध्ये असते. त्यामुळे ते इंटरव्ह्यूमध्ये भीती ठेवतात आणि इंटरव्ह्यू व्यवस्थितरित्या पार करू शकत नाही. तर काय करायचं आहे, इंटरव्ह्यूला जर जायचं असेल नोकरीच्या, तर त्यावेळेस एक अख्खं लवंग घ्यायचं. अख्खं लवंग म्हणजे त्याचं पुढचं जे फूल असतं छोटंसं ते, मागची दांडी, असं ते अख्खं लवंग इंटरव्ह्यूला जाते वेळेस ज्यावेळेस तुम्ही घरातून निघतात, देवदर्शन घेतात, त्यावेळेसच ते लवंग तुम्ही तोंडात टाकायचं आणि इंटरव्ह्यूच्या ठिकाणी पोहोचेपर्यंत ते लवंग आपल्या तोंडातच ठेवायचं आहे. ते बाहेर काढून टाकायचं नाही किंवा रस्त्यातच ते खाऊन टाकायचं नाही. जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचता, इंटरव्ह्यूची जी मेन कॅबिनमध्ये तुम्ही जाणार असाल तर तुम्ही ते लवंग त्यावेळेस खाऊन घेऊ शकत असाल तर खाऊन घेऊ शकता किंवा मग त्यावेळेस ते तोंडातून बाहेर काढून टाकायचं आणि मग इंटरव्ह्यूच्या तिथे आतमध्ये प्रवेश करायचा आहे. बघा, अशा वेळेस तुमच्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी संचारत असेल आणि अगदी उत्साहाने मोकळ्या मनाने तो इंटरव्ह्यू तुम्ही पार कराल आणि तो इंटरव्ह्यू तुम्ही 100% पास व्हाल. असा हा एकदम चांगला आणि सोपा उपाय आहे. हा उपाय तुम्ही इंटरव्ह्यूसाठी करू शकता, प्रमोशनसाठी करू शकता. आता आपण लवंगांचा दुसरा उपाय बघूया. बघा, बऱ्याचदा काय होतं, आयुष्यात प्रत्येकाच्याच समस्या असतात. असं कोण नाही की ज्याच्या आयुष्यात काही समस्या नाही. क्वचित एखादी व्यक्ती असते की ज्याच्या आयुष्यात समस्या नाही. बघा, पण काय होतं, बऱ्याचदा अगदी छोटंसं काम असतं, सोपं असतं, पण ते काही ना काही कारणांवाचून अडत असतं. ते काम आपण अगदी त्याच्या शेवटापर्यंत जातो, पण छोट्याशा गोष्टी वाचून ते काम अडतं. तर अशा वेळेस काय करायचं आहे, निराश होऊन जाण्याची गरज नाही. आपण प्रत्येकाच्याच घरात देवघर असतं. देवघरामध्ये प्रत्येकाच्याच घरातील सर्वात पवित्र जागा म्हणजे देवघर असतं आणि आपण प्रत्येकजण सकाळ संध्याकाळ देवघरामध्ये पूजा करत असतो, देवाजवळ दिवा लावत असतो. तर अशा वेळेस संध्याकाळी आपण जो दिवा लावतो तर तो दिवा लावताना आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही संध्याकाळी देवघरात दिवा लावता तर तो दिवा लावताना त्या दिव्यामध्ये 2 अख्खे लवंग टाकायचे आहे. दिवा शक्यतो गाईच्या तुपाचाच लावायचा. जर तुम्हाला देवघरामध्ये असा दिवा लावायचा नसेल तर तुम्ही किचनमध्ये देखील हा दिवा लावू शकता, काही हरकत नाही. आता तुम्ही म्हणाल की हा दिवा लावल्यानंतर त्यात लवंग तर काही जळणार नाही, मग या लवंगांचं काय करायचं? तर दुसऱ्या दिवशी देखील तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा जोपर्यंत तुमचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला अशा प्रकारचा दिवा लावायचा आहे. पण दररोज तेच लवंग वापरायचे नाही, दररोज लवंग बदलून घ्यायचे. आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही दिव्यातून ते लवंग काढाल तर ते लवंग इथे तिथे न टाकता वाटलंच तर एका ठिकाणी साचवून ठेवा. वाहत्या पाण्यात नंतर एका वेळेस तुम्ही प्रवाहित करून देऊ शकता किंवा मग तुम्ही झाडाच्या बुडापाशी ते मातीमध्ये मिसळून किंवा पुरून देऊ शकता.
बघा, असा दिवा तुम्ही दररोज लावत राहाल त्यावेळेस तुमची कामे पटकन पूर्ण होऊ लागतील.
आता आपण लवंगांचा तिसरा उपाय जाणून घेऊया. बघा, पैशांच्या संबंधित समस्या बऱ्याच लोकांच्या आयुष्यात असतात. पैसा येत असतो पण ते जाण्याचे मार्गही ठरलेले असतात. म्हणजे थोडक्यात पैसा टिकत नाहीत किंवा पैसाच काहींच्या घरात येत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, मंगळवारच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये ज्यावेळेस आपण संध्याकाळी दिवा लावतो तर तो दिवा लावताना त्या दिव्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या आणि देवाजवळ प्रार्थना करायची की देवा, माझ्या आयुष्यातील ज्या काही धनसंबंधित समस्या आहेत त्या सर्व मिटू दे. तर तुम्हाला असा हा लवंगांचा दिवा लावण्याचा उपाय दर मंगळवारी करायचा आहे. म्हणजे तुमच्या आयुष्यातील ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतील. आणि दुसऱ्या दिवशी त्या दिव्यातील लवंगा काढून तुम्हाला वाहत्या पाण्यात प्रवाहित करून द्यायच्या आहेत. शक्यतो हा देखील दिवा गाईच्या तुपाचाच लावायचा आहे, पण हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्येच मंगळवारच्या दिवशी संध्याकाळी लावायचा आहे.
आता पुढचा चौथा उपाय जाणून घेऊया. हा अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. अनेक पालकांच्या आयुष्यात ही समस्या असते, ती म्हणजे एकतर मुलं शाळेत जात नाही, अभ्यास करत नाही किंवा खूप चिडचिडेपणा करत असतात, हट्टी असतात. तर अशा वेळेस काय करायचं आहे, बुधवारी 11 लवंग घ्यायच्या, अख्ख्या लवंगा घ्यायच्या 11 आणि त्या एका लाल कपड्यामध्ये बांधायच्या, त्यांची पोटली तयार करायची आणि आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पा असतातच, तर त्या गणपती बाप्पाजवळ बुधवारी ही पोटली आपल्याला ठेवायची आहे. बुधवारी तुम्ही सकाळी ठेवू शकता गणपती बाप्पाजवळ किंवा संध्याकाळी ठेवली तरी चालेल. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी गुरुवारी ही पोटली तुम्हाला गणपती बाप्पाजवळ उचलून घ्यायची आहे. आणि त्यानंतर पुढचे जे काही 11 दिवस आहेत सलग, तर ते 11 दिवस एक एक करून 11 दिवस आपल्याला ते लवंगा आपलं जे काही मूल असेल किंवा मुलगी असेल त्यांना खायला द्यायचे आहेत. जर समजदार असेल, ते स्वतःहून खात असेल तर ठीक आहे, जर ते खात नसेल लवंग तर तुम्ही ते कुटून चहामध्ये किंवा जेवणामध्ये कशात तरी मिक्स करून त्यांच्यापर्यंत ते पोचवायचं आहे. असं केल्याने आपल्या मुलाची चिडचिडपणा थांबेल, मुलं अभ्यास करतील, शाळेत देखील जाऊ लागतील. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलांना आपण काय म्हणतोय, पालकांचं म्हणणं त्यांना पटेल आणि ते जे सांगताय ते नक्कीच ऐकतील. आता 4 उपाय आपण लवंगांचे बघितले. आता शेवटचा 5वा लवंगांचा उपाय काय आहे ते जाणून घेऊया. प्रत्येकालाच असं वाटतं की देवी लक्ष्मीचं वास्तव्य कायम आपल्या घरात राहावा, आपल्याला कधीही धनसंपत्तीची कमी पडू नये. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, 5 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आणि 5 कवड्या घ्यायच्या आहेत. आता कवड्या देवी लक्ष्मीला किती प्रिय आहेत हे आपल्याला माहीतच आहे. शुक्रवारच्या दिवशी 5 लवंगा आणि 5 कवड्या एका पिवळ्या रंगाच्या कपड्यात बांधून ज्यावेळेस सकाळी आपण देवपूजा करतो तर त्या देवपूजा करताना आपल्या प्रत्येकाच्या घरात देवी लक्ष्मीची फोटो किंवा मूर्ती असते, त्या लक्ष्मीच्या चरणापाशी आपल्याला ती पोटली ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे शनिवारी ही पोटली तिथून उचलून घ्यायची आणि आपल्या तिजोरीमध्ये किंवा पर्समध्ये तुम्ही ही पोटली ठेवू शकता. जिथे तुम्ही नेहमी पैसे ठेवतात तर तुम्हाला तिथे कधीही पैसे कमी पडू नये, कायम आपला खिसा भरलेला राहावा, आपले तिजोरी कायम भरलेली राहावी असं वाटत असेल तर तुम्ही ती पोटली एकतर तिजोरीमध्ये ठेवा किंवा मग तुमच्या पर्स पाकिटमध्ये ठेवू शकता. असं केल्याने देवी लक्ष्मी कायम तुमच्या घरामध्ये वास करेल. यापैकी कोणताही उपाय करताना जर तुम्हाला मध्येच मासिक पाळी आली, स्त्री जर हा उपाय करत असेल, मध्येच मासिक पाळी आली तर मग हा उपाय तुम्ही घरातील दुसऱ्या सदस्याकडून देखील कंटिन्यू करू शकता. जसं की दिवा लावण्याचा उपाय आहे, ते तुम्हाला सलग काही दिवस करायचे आहेत. असे हे 5 लवंगांचे उपाय तुम्हाला मी सांगितलेले आहेत. जर तुम्हाला यापैकी कोणतीही समस्या असेल तर त्या समस्येसंबंधीचा कोणताही एक उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. हे 5 लवंगाचे जे महा उपाय आहेत ते अतिशय गुणकारी आणि फलदायी आहेत. तुम्ही ते नक्कीच करून बघू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.